अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. नवीन निकषानुसार आपल्या ज्या संच मान्यता मंजूर झाल्या आहेत त्या आपल्या शाळेच्या पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या आहेत. स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे त्या पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेची संच मान्यता कशी पाहावी या संदर्भातला हा छोटासा व्हिडिओ. तर बघूयात आपण आपल्या शाळेची संच मान्यता कशी पाहावी. तर सर्वप्रथम आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवरती आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यावर आपल्याला टाईप करायचं आहे संच मान्यता. सर्च केल्यानंतर पहिली जी आपली संच मान्यता एज्युकेशन महाराष्ट्र ही जी लिंक येईल त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पेज दिसेल. माझ्या डाव्या हाताकडे जे संच मान्यता आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुला जे अपंग कल्याण आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं नाही, या संच मान्यतेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्यावरती इथे आपल्याला हे लॉग इन पेज उपलब्ध होईल. जर आपल्याला आपला पासवर्ड मॅच होत नसेल, युजर I D आणि पासवर्ड मॅच होत नसेल असं दाखवत असेल तर इथे आपल्याला खाली फॉरगॉट पासवर्ड म्हणून दिलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्डला क्लिक केल्यानंतर जी आपली मोबाईल व्ह्यू आहे ती आपल्याला साईड डेस्कटॉप करून घ्यायची आहे, जिथे की आपल्याला तो कॅप्चा पूर्ण दिसेल. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे फॉरगॉट पासवर्ड करायचा आहे. फॉरगॉट पासवर्ड केल्यानंतर इथं आपल्याला युजर I D म्हणजे आपला युडायस नंबर आणि कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. ते केल्यानंतर एक आपला जो स्टुडंट पोर्टलला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती आपल्याला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला पुन्हा टेक्स्टमध्येच एक मेसेज येईल पासवर्डचा. तो पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. सध्या माझ्याकडे माझा युजर I D आणि पासवर्ड ॲक्टिव्ह असल्यामुळे मी लॉग इन होत आहे, फॉरगॉट पासवर्ड काही करत नाही. पुन्हा लॉग इन पेजवरती मी आलेलो आहे आणि मी आता इथे माझा युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन होत आहे. लॉग इन सक्सेस असा मेसेज येईल. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर एक पॉपअप विंडो येईल, त्याला आपल्याला ओके करायचं आहे. इथे आता आपल्याला थोड्याशा टॅब व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे आपल्याला पुन्हा आपल्याला ही जी साईट आहे ती साईट जाऊन आपल्याला डेस्कटॉप साईट करायची आहे. डेस्कटॉप साईट केल्यानंतर बघा, पुन्हा एक पॉपअप विंडो येईल. या पॉपअप विंडोला आपल्याला क्लोज करायचं आहे आणि इथे मा इकडे डाव्या हाताकडे ह्या ज्या दोन ग्रे कलरमध्ये टॅब दिसत आहेत, इथे सँक्शन पोस्ट हे जे लिहिलेलं आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपण क्लिक केल्याबरोबर ती पॉपअप विंडोमध्ये आपल्याला आपली संच मान्यता इथे पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने डावीकडे तेवीस चोवीस, त्याच्या बाजूला चोवीस पंचवीस आणि त्याच्या खाली सध्या कार्यरत पद हे आपल्याला दिसत आहे. त्याबद्दल जास्तीचं जे मार्गदर्शन आहे ते आपले वरिष्ठ आपल्याला करतीलच. जर काही अडचण असेल या संच मान्यतेमध्ये, विद्यार्थी संख्यामध्ये किंवा आपल्या पदनिर्धारणमध्ये, तर नक्कीच आपल्या वरिष्ठांशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. ते आपल्याला याबद्दल योग्य ते मार्गदर्शन करू शकतील. तर त्याच पद्धतीने आपण या पेजचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या पोर्टलवरून ही संच मान्यता पाहू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.